श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव आजपासून या ठिकाणी सुरू होत आहे. तर जनावरांचं बाजार देखील या ठिकाणी भरलेलं आहे. आजचं हे तिसरं वर्ष आहे. तर पहिल्या वर्षी पन्नास लाखाचा व्यवहार आपल्या या जत्रेमध्ये झालेला आहे. तर मागच्या वर्षी नव्वद लाखापर्यंत व्यवहार या ठिकाणी झालेले आहेत. या वर्षी आपण शेतकऱ्यांसाठी पिण्याचं पाणी फिल्टरचं सोयी करून दिलेलं आहे. तर जनावरांसाठी बोर व टँकरची सुविधा या ठिकाणी केलेलं आहे. तर सर्व शेतकरी मोठ्या उत्साहाने हिरिहिरीनं यामध्ये भाग घेत आहेत. कारण का मागच्या वर्षी यांचं आमचं नियोजन बघता सर्वांचं मोठं प्रतिसाद या ठिकाणी लाभलेलं आहे. मी त्यांचं शेतकऱ्यांचं धन्यवाद देतो की त्यांनी मोठ्या हिरिहिरीनं या ठिकाणी आपल्या मंद्रुपमध्ये जनावरांचा बाजार भरवण्यात त्यांचं मोलाचं वाटा आहे व बावीस तारखेहून पंचवीस तारखेपर्यंत ही जत्रा चालणार आहे. तर पंचवीस तारखेला जनावरांचं प्रदर्शन व बक्षिसाचं वितरण या ठिकाणी होणार आहे. तर सर्व सद्भक्तांना व गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी जनावरं आपल्या बाजारामध्ये घेऊन यावं आणि प्रदर्शनाला व विक्रीसाठी आपण सहभागी व्हावं. धन्यवाद.